Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आंबट गोड, दिसायला सुंदर, खायला टेस्टी असे अट्रॅक्टिव्ह मँगो फ्लावर बनवणार आहोत. तुम्हाला थंबनेल बघून असं वाटलं असेल की हे खायचं आहे की डेकोरेशनचं आहे म्हणून, पण हे खायचंच आहे. आणि हे मी आम पापड आंब्यापासून बनवलेलं आहे. याला आम पापडसुद्धा म्हणतात. तर बघा, या झाडाला मस्त लटालट असे आंबे आलेले आहे आणि याच आंब्यापासून आपण हे छान मँगो फ्लावर बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये मस्त आंबे खायची मजा असते. आतापर्यंत आपण यूट्यूबवर भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत आंब्यापासून बनवलेल्या आहेत. तर आज आपण मस्त टेस्टी चटपटीत अशी मँगो फ्लावर्स किंवा आम पापड बनवणार आहोत. तर आम पापड बनवण्यासाठी मी छान ताजे आंबे घेतलेले आहेत, छान झाडाचे तोडलेले आंबे आहेत हे, अगदी घरच्या झाडाचे. तर आंबे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता या आंब्याची आपण साल काढून घेऊ. खूप टेस्टी आणि अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. सोपी रेसिपी आहे, अगदी लवकर होते आणि वर्षभर टिकणारी आहे. पाहिजे तेव्हा आपण हे आंब्याच्या फ्लेवरची मस्त वर्षभर टेस्ट घेऊ शकतो. इतकी मस्त ही सोपी रेसिपी आहे. तर या आंब्याला आपण छान कट करून घेऊ. याचे छान बारीक बारीक आपण फोडी करून घेऊ. एकदा खाल्लं तरी मन भरणार नाही, इतकी मस्त टेस्टी ही रेसिपी आज होणार आहे. नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, इथे सर्व मी आंब्याच्या फोडी छान कट करून घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं आणि या फोडी छान शिजवून घ्यायच्या आहे. तर बघा, इथे ह्या फोडीसुद्धा मस्त शिजलेल्या आहेत. आता या फोडी म्हणजे आंब्याच्या फोडी छान थंड झाल्या की मिक्सरमध्ये याचं छान आपण पेस्ट तयार करून घेऊ. थंड झाल्यावरच आपल्याला छान याचं पेस्ट तयार करायचं आहे. तर बघा, इथे छान पल्प तयार झालेला आहे. आता हे ना गाळून घेऊ आपण, जेणेकरून आपण जेव्हा आपण हे मँगो फ्लावर्स किंवा आमपापड खाऊ तर तोंडामध्ये याचे रेषे येणार नाही, त्यामुळे हे असं गाळून घेणे खूप जरुरी आहे. बघा, छान खाली छान पल्प पडत आहे. तर एक वाटी इथे हा पल्प तयार झालेला आहे. मस्त अगदी प्लेन असा हा पल्प तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला पल्प परत आपण गॅसवर ठेवू. तर इथे मी कढईमध्ये हा पल्प टाकून देत आहे. तर हा पल्प आहे ना एक वाटी झालेला आहे. तर एक वाटीस मी साखरसुद्धा टाकत आहे. सारख्याला सारखं प्रमाण इथे मी टाकत आहे, कारण आंबेसुद्धा हे आंबटच आहे.
आंब्याच्या आंबटपणानुसार आपल्याला साखर टाकायची आहे. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, चिली फ्लेक्स टाकलेला आहे आणि काळं मीठसुद्धा टाकायचं आहे. मस्त चटपटीत असे हे आपले मँगो फ्लावर्स किंवा आम पापड तयार होणार आहे. यामध्ये आपण जिरंसुद्धा घालू शकतो, पुदिनासुद्धा घालू शकतो. तर आपलं हे पल्प गॅसवर शिजते आहे तोपर्यंत आपण एका ताटाला छान तेल लावून घेऊ. तर इथे मी फूड कलर टाकलेला आहे ग्रीन कलरचं. तर तुम्हाला येलो कलरचे फ्लावर्स बनवायचे असेल किंवा आम पापड बनवायचे असेल तर येलो कलरसुद्धा टाकू शकता. तर इथे मी ग्रीन म्हणजे कच्चा आंबा आहे त्यामुळे मी ग्रीन कलर इथे टाकलेला आहे. फूड कलर नाही टाकला तरी काही हरकत नाही, असेही खायला खूप छान वाटतात, पण हे दिसायला छान दिसायला पाहिजे म्हणून मी इथे कलरचा वापर केलेला आहे. आणि छान हे मिश्रण म्हणजे हे पल्प आहे ना छान ट्रान्सपरंट होत नाही आणि याला बबल्स येत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे कमी गॅसवर. जोपर्यंत हाताला आपण असं लावत न चिकट होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर बघा हे मिश्रण छान शिजलेलं आहे. आता हे आपण यात तेल लावलेल्या ताटाला ना हे ताटावर आपण हे टाकून देऊ. तयार झालेलं हे पल्प, मँगो पल्प. बघा किती मस्त हिरवंगार असं हे दिसत आहे. जसं हे दिसत आहे ना छान, तसंच खायलासुद्धा खूप मस्त वाटतात, अगदी चटपटीत वाटते मस्त. एकदा खाल्लं तरी मन भरणार नाही इतके मस्त हे मँगो पापड किंवा मँगो फ्लावर्स होणार आहे. तर एकसारखं असं पातळ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने छान मी पातळ लेअर करून घेत आहे. जेवढं पातळ करू तेवढंच आपलं हे लवकर वाळेल हे पल्प. आणि उन्हामध्ये वाळवायचं नाही, फॅन खालीच आपल्याला हे वाळवून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 दिवस आपल्याला हे वाळायला लागणार आहे. एकसारखं असं छान पसरवून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं हे मस्त मिश्रण छान पसरवून झालेलं आहे. आता 3 दिवस हे मी छान फॅनखाली वाळवून घेणार आहे. अगदी हिरवंगार असं हे मस्त आपलं हे मँगो पापडचं हे पल्प झालेलं आहे. आता इथे 3 दिवस झालेले आहे. आपण आता बघू हे वाळलं आहे का. तर वाळलं असेल तर अगदी पटकन आपोआप असं हे निघतं. बघा किती मस्त हे निघत आहे. याला वाळवणं खूप जरुरी आहे. वाळल्यानंतरच आपल्याला काढायचं आहे. खूप लवकर काढायची घाई करायची नाही अजिबात.
बघा किती अलगद असं हे निघालं आहे, अगदी ट्रान्सपरंट असं हे झालेलं आहे. बघा किती मस्त पातळ दिसते आहे. आता हे परत आपण या ताटावर ठेवून देऊ आणि आपण पाहिजे तसे याचे कट करून घेऊ. छान स्लाइस तयार करून घेऊ आपण. हे तयार केलेले आम पापड आपण वर्षभर ठेवू शकतो, अजिबात खराब होत नाही. छान तयार झाल्यावर आपण एका बंद डब्यामध्ये ठेवून देऊ छान, आणि फ्रीज शिवाय सुद्धा हे राहू शकतात. आणि वर्षभर आपण कच्च्या आंब्याचा आस्वाद घेत राहू. अशा प्रकारे आपण उन्हाळ्यामध्ये नक्की भरपूर करून ठेवा. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नक्की आम पापड बनवून बघा आणि तुम्ही केलेले आम पापड कसे झाले तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा इथे आपण या सर्व स्लाइस काढून घेऊ. तर इथे मी फ्लावर करणार आहे, त्यामुळे आपण याला परत कट करून घेणार आहोत. आपल्याला पाहिजे त्यानुसार आपण इथे शेप तयार देऊ शकतो. तर इथे मी फ्लावर करून घेणार आहे. तर असे मी परत याला छान अजून छोटे छोटे कट करून घेत आहे स्क्वेअरमध्ये. हे आम पापड अगदी वाळलं ना छान व्यवस्थित, त्यामुळे अगदी तुटत नाही आणि पटापट हे कापल्या जात आहे. वाळलं नाही तर आपलं हे मिश्रण म्हणजे पल्प आहे ना वाया जाऊ शकते, त्यामुळे वाळवण्याची घाई करायची नाही, वाळल्यावरच आपल्याला हे काढायचं आहे. 3 दिवसांनी हे अगदी वाळते. तर बघा इथे मी छान इथे तुम्हाला छान फ्लावर करून दाखवत आहे. बघा आता इथे आपण छान फ्लावर तयार करून घेऊ या आम पापडपासनं. अशा प्रकारे आपण छान पॅटर्न तयार करून घेऊ.
तर अशा प्रकारे मी छान पॅटर्न तयार करून घेत आहे. बघा, अगदी सोप्या पद्धतीने आपला इथे फ्लावर तयार होणार आहे आणि दिसायला खूप सुंदर दिसते हे फ्लावर. नक्की तुम्ही करून बघा. कोणाला जर तुम्ही खायला द्याल तर कोणी म्हणणार नाही की हे खायचं आहे म्हणून, असं वाटेल की हे डेकोरेटिव्हच आहे. बघा किती मस्त हे आपले छान मँगो फ्लावर तयार होत आहे. अगदी हौशीने आणि खुशीने खातील कोणीही. बघा किती मस्त हे मँगो फ्लावर तयार झालेला आहे. अशाच प्रकारे आपण बाकी सर्व फ्लावरसुद्धा तयार करून घेऊ. परत मी दुसरं फ्लावर तयार करत आहे. तुम्हाला कोणतं वाटते, कोणत्या शेपने आपल्याला करायचे आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. मी इथे फ्लावर बनवून घेत आहे. तर इथे आपला दुसरा फ्लावरसुद्धा तयार झालेला आहे. बघा किती मस्त दिसत आहे आपल्या इथे मँगो फ्लावर्स, मस्त हिरवेगार असे दिसत आहे. बघा, कोणी म्हणणार नाही की हे खायचे आहे. तर मस्त इथे मी इथे दुसरा कलरसुद्धा वापरलेला आहे. येलो कलरसुद्धा खूप छान दिसत आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. छान चटपटीत असे आपले आंबट गोड मँगो फ्लावर तयार झालेले आहे. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत.